नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनलवरून भजन कसे पाठ करावे हे सांगत असते आणि तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि त्यातील बारकावे कसे लक्षात ठेवायचे हे तुम्हाला सांगत असते. मैत्रिणींनो, भजनामध्ये गवळण आणि भारूड याला अतिशय महत्त्व आहे. तर आज मी अशीच एक सुंदर गवळण तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, खडा घड्याला मारू नको. यात कृष्णाचा खोडकरपणा दिसतो बरं का. ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, खडा घड्याला मारू नको, खडा घड्याला मारू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, खडा घड्याला मारू नको, खडा घड्याला मारू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. हे झालं ध्रुवपद. 3 कडव्याचं भजन आहे बरं का. जलामृताने घट भरलेला, जलामृताने घट भरलेला, घेऊन जा रे मजसी घराला, घेऊन जा रे मजसी घराला, सोड वाट रे झणी गोपाळा, सोड वाट रे झणी गोपाळा, सख्या मुकुंदा अडवू नको, सख्या मुकुंदा अडवू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. हे पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं. हिसळत जल हे भिजते साडी, हिसळत जल हे भिजते साडी, असली कसली भलतीच खोडी, असली कसली भलतीच खोडी, काय वाटते तुझला गोडी, काय वाटते तुझला गोडी, घरी परतण्या उशीर नको, घरी परतण्या उशीर नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. हे दोन कडवे झाले. आता तिसरं कडवं. तुझ्या संगती क्षणभर येता, तुझ्या संगती क्षणभर येता, विसरून जाई काम सर्वथा, विसरून जाई काम सर्वथा. ओढ लागते माझ्या चित्ता, ओढ लागते माझ्या चित्ता, भुरळ मनाला पाडू नको, भुरळ मनाला पाडू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. अशी ही तीन कडव्याची सुंदर गवळण आहे. कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, खडा घड्याला मारू नको, खडा घड्याला मारू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. तीन कडवे आहेत फक्त आणि चाल थोडीशी उंच आहे म्हणून थोडी तुम्हाला अवघड वाटेल, पण दोनदा तीनदा म्हटलं की लगेच लक्षात बसते बघा चाल. पहिलं कडवं काय? जलामृताने घट भरलेला, जलामृताने घट भरलेला, घेऊन जा रे मजसी घराला, सोड वाट रे जणी गोपाळा, सख्या मुकुंदा अडवू नको, सख्या मुकुंदा अडवू नको, या राधेला अडवू नको. प्रत्येक ओळ <clears throat> दोनदा दोनदा म्हणायची बरं का. दुसरं कडवं. हिसळत जल हे भिजते साडी, हिसळत जल हे भिजते साडी, असली कसली भलतीच खोडी, सोड वाट रे तुझिया गोडी, काय वाटते तुझला गोडी, घरी परतण्या उशीर नको, घरी परतण्या उशीर नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. तिसरं कडवं काय आहे?
तुझ्या संगती क्षणभर येता, तुझ्या संगती क्षणभर येता, विसरून जाई काम सर्वथा, विसरून जाई काम सर्वथा. ओढ लागते माझ्या चित्ता, ओढ लागते माझ्या चित्ता, भुरळ मनाला पाडू नको, भुरळ मनाला पाडू नको. या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको. कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, कृष्णा पुरे ना थट्टा किती रे, खडा घड्याला मारू नको, खडा घड्याला मारू नको. या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको, या राधेला अडवू नको.
गोपाल कृष्ण भगवान की जय. <clears throat> मैत्रिणीनो, आमच्या ग्रुपमध्ये सुधा आणि सुनंदाची जोडी आहे बरं का. सुनंदा कृष्ण होते आणि सुधा राधा होते. तर दोघीजणी खूप सुंदर डान्स करतात आणि अतिशय जुनी गवळण आहे ही, पण आमच्या ग्रुपमध्ये खूपच फेमस म्हणजे प्रसिद्ध आहे. आणि दरवेळेला दर भजनाला आम्ही ही गवळण म्हणतो बरं का. तिचा ठेकाही सुंदर आहे, आवाजही छान आहे, उंच आवाज असल्यामुळे ठेकाही छान वाटतो मग गवळणीचा. मैत्रिणीनो, मी ही गवळण पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून तिचे लिरिक्स टाकलेले आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये, भेटूया. धन्यवाद.